ओ पत्थर दिल होगा.
बाबा, इथं निल्ले बेकार आहे का इथं?
एक दोन.
मागा मागा मागा, इथं निल्ले बेकार आहे का?
एक नंबर, एक नंबर. होती होती होती.
<laughs>
होती होती. थांब ना, थांब ना. काय घे?
तर नमस्कार मंडळी, मी BHAVESH_SHELKE तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे yede chale nuste. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप भन्नाट असणार आहे. आज आपण चिंबोऱ्या पकडायला जाणार आहे. व्हिडिओ फुल नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल. लास्ट एंडला तर खूपच मजा आहे. मासे कोणत्या कोणत्या पद्धतीने पकडले तुम्ही विचारसुद्धा केले नसतील. पायाने कधी कोणी मासे पकडलेत का? तुम्ही बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांना शेअरसुद्धा करा आपली व्हिडिओ, त्यांना पण दाखवा कसे आपण मासे पकडतो. धन्यवाद. तर आजचा लोकेशन आपला इकडंच आहे. मासं चिंबोऱ्या काय भेटतील त्या आपण आता चिंबोऱ्यांना आल्या बघू काय भेटतं का.
चप्पल विकायची माझी, माझी विकायची, नवीन घ्यायची मला. निकत बघून ठेवली मी क्रॉपची.
ही बघ नमई नमई त्या मी किक टाकून देस. ए त्या जाऊ दे उम्या.
नाही राहू दे. ही काय आहे, ही वाईल्डग्राफीसाठी भारी आहे एकदम.
ए थांब स्वामी, थांब स्वामी, थांब स्वामी, थांब ना. इथं खाली उम्या वरत आहे जरा वरते.
उमेशची चप्पल बघ उमेश.
ते सिंदूर काला लावून आलाय म्हणा याच्या डोक्यात, सांग पहिले.
कुठं सिंदूर नाही, केस टिकला टिकला का वरती जावायला टिकला कुठं म्हणजे तुम्हाला लेखा घाण समय भिंतीला लाव, याला लाव, त्याला लाव.
बायकोचा सिंदूर लावून आलाय वाटतं ह्यो. मग तू डोक्याला लावतो बायको का सिंदूर?
डोक्याला मग डोक्यात कुठं पुसल्यात
मला काय माहित सिंदूर लावतात पोरा पण.
बॉडीची हालचाल नाही होत. लगेच ना.
चप्पल. तर हा आहे आमच्या इथला पॉवर हाऊस, खुडघरचा पॉवर हाऊस. आता ते पॉवर हाऊस नाही म्हणजे हा इथनं पाणी सोडला जातो एक्स्ट्रा. तर हा गेट आहे ते बंद आहेत आता. राईट साईडून आता इकडनं आपल्याला जायचं आहे हा इथनं. तर हा आहे समोर पॉवर हाऊस ना, इथनं पाणी निघतो. त्याच पाण्याच्या फ्लॉवर ह्या आपल्याला चिंबोऱ्या भेटणार आहेत. तर बघू आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात या बाजूला. तर लोकेशनवर पोहोचलो आपण. आता आपल्याला चिंबोऱ्यांना ह्या आतड्या बांधून घ्यायच्या आहेत, म्हणजे चिंबोऱ्यांचा खाना. तर बघू आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. कोंबड्यांच्या आतड्या बांधताना थोडं घाण वाटतं, पण काय नाही, आता काय करायचं, चिंबोऱ्या पकडायच्या तर मग हे घाण पण आपल्याला बांधावी लागणारच आहे. हे बॅकग्राऊंडला नुसते गाणे वाजवतात ना, माझ्या डोक्यात खराब केलाय, कारण अख्ख्या व्हिडिओची वाट लावली आहे. उरला ना मेकअप होईल डायरेक्ट.
तो पण अपलोड करतो.
मला आठवत आहे ना, त्या टायमाला पंख्यानी जोरात बांधली डायरेक्ट तोंडात ना.
हा, खाऊन घ्यायचा लगेच असं.
तोंडात त्याच्या उरला ना वकारी मला आलती.
तर सगळ्या अख्ख्या आतड्या बांधून घेतो पटापट. जास्त व्हिडिओ मला मोठी बनवायची नाही आहे. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका प्लीज. आता आपल्याला ना चिंबोऱ्यांना म्हणजे ज्या आतड्या बांधल्यात ना त्यांना दगड बांधायचं, कारण पाण्यात वाहून जायला नको. प्रत्येकाने आपापला सेटअप मांडलेला आहे, त्यांच्याकडे जाऊया, काय लागतंय का बघू तेव्हा. तर तिकडं आशिषला वाटतं एक चिंबोरी लागलेली आहे, आपण जाऊया तिकडं, किती मोठी चिंबोरी पाहायला. पहिली बोनी झाली आहे मस्तपैकी. ड्रम आणलाय ठेवायला. थोडा सेटअप जागा चेंज करतो कारण सगळे मागे येऊन बसलेत बघा इकडे. आणि इकडे कंटिन्यू दगडांच्या चालणं म्हणजे खूपच कठीण आहे, म्हणून आपण यांच्या जवळ जाऊया, कारण रात्रीचा त्या दगडींवर कुठे पडलो ना काम पचास होईल माझं. नाही रे,
अरे काय टावला नाही बोलला म्हणजे यांनी.
किती होती, किती होती?
अशी माणसं तर चुकून पण नका आणू.
हाप होती
आताची पाचवा पीस आहे.
पाचवा पीस मग
आम्ही एक नाही खाल्ला तुझा पाचवा पीस आहे.
आत्ताशी पाचवा पीस आहे. चिल्ली टिकान टिकान
चायनीज आणलेला
राईस आण, दोनशे
टिकान.
चायला. आशिष उमेश मांडी आहे का मांडा आहे? क्या मोबाईल मध्ये कॅप्चर नाही पाहिजे.
पप्पावरचा बापा बाबा आहे.
तर आपली ही तिसरी चिंबोरी आहे, बघू मस्त साईज आहे. पड पण नाही ती. कुठे आहे ती?
या धर ना असा. वा.
तीन झाल्या, एक बरी आहे, बाकीच्या दोन थोड्या लहान आहेत पण मस्त आहेत. चला आहे आहे थांब, आहे थांब.
लाव ना हात.
मस्त साईजची चिंबोरी, एक नंबर.
व्हिडिओ मध्ये घेशील हा?
नाही तू बघ, बस बस.
बस बाबा.
या बघ ही पाखरा बघ,
आता भांडे आला परत. अरे भाई नाही मला म्हणजे
ही पाखरा बघ बॅटरी वर
तुम्ही इंग्लिश करते का अशी?
कसा. उमेशला पण वाटतं चिंबोरी लागली, बघू थांबा किती मोठी आहे ती. थांब रे, थांब, एकच कोणतरी उचला.
बाबा गायब झाली.
नाही काय ती नाही रे चिंबोर नाही नाही मास तुम्ही बांध दिला.
काय बोलतो मासे पाखरा बघ,
अकरा येणार रे बाबा.
पाण्यात टाकता होता मी पाखरा. मग पाप तर पाप, माशानच माशा मला मला त्रास का दिलाय?
अख्ख्या ना मग घे घे खाली घे,
आता पाण्यात माशानच चारा.
घ्या खाली. मीच मास आहे तिथे.
चुकीला माफी नाही तर काय नाही, तर पण खाऊन घेतलंय.
ती पण गायब केली. घे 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 ह्या घे मात्र्या पण.
टाकशील अंगावर आता बोलेल राग हा तुला मग. याल याल डबल. हा माया वाटायला हे माशावर खार पटापटी ना. नाही
हे अंग नको मारू बाबा, की घुसते अंगात. हे सुतल कुठे
झाल्या.
सांगतो ना ह्यो बेटा शब्द एवढा वापरता शापूरमध्ये.
हे बेटा?
येड आलं तो संजयदा आपला दुर्पतचा पोऱ्याचा नऊ बाचा पोऱ्या तुझ्या बोलतो माझ्या बोलतो पोऱ्यासारखा आहेस तू बोलतो ना मला बेटा बोलतो.
बाबा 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 आता यो कसाला होता लई बेकार
तर संजयला म्हणलंय वाईट देता.
कर. आला
हो बागले
बघ घाम फुटला बघ किती.
स्वामी गाणं आलेली आमची.
ना मी व्यवस्था थांबल्यात काय चिल्लीला हात पण लावला.
मग काट नाही तर बोलतो
काय बोलतो
तुम्ही बांध ना.
का आणलाय कुरकुरा मरमर?
चौघ आठ येता का?
चौघा ना चौघा ना बटाटा आहे.
पाखरा जातील ना.
नाही चिपसेट
नाही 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 नाही
मग ते मला खायचे त्याला
पेरी पेरी. अरे बाबा
बाबा दोन वारले.
त्याची टिक्क्यात पण बेसन टाकतात ना,
एक दोन
हो
मी नाही खाणार तो.
हे घे. टिक्क्यात काय
बेसन खातात ना,
याडवला काय एका कॉर्नफ्लॉवर असं का बेसन
तुला माहित आहे का काय ठिकाणी बेसन टाकतात?
बेसन असतो.
म्हणजे आशिषला खायचं नाही म्हणून टिक्क्यात बेसन आहे रे.
टिक्क्यातला बी असं नसला तरी मी खाईन.
हा उम्या नाही खायचं शिकी गाणे टाकू.
हे बंद कर त्या तोंडात जाता.
नाही नको बा, साईडला घे घरीच.
तर थोडासा टिक्का वगैरे आणलाय.
बाबा लय पाकरा आहे.
पाखरा इथं जास्त दाखवीत नाही बसत. बेसनाचा टिक्का आहे पण.
बेटा बेटा बंद कर फ्लॅश.
स्वामीला ठेवलाय जाली पाखराला आणि हाताला या शिका नाही त्या नाही माहित आम्हाला.
हे शब्द आहे.
असं नाही डायरेक्ट.
हा याच नाही हो यास.
कोणत्या जरा मी उचलू का एक?
तू तू घाणेस.
मी उचलू का एक?
उचल उचल.
दे, ठीक आहे, ये.
हा उचल चल.
कुठे कुठे?
धर झाली धर, अशी झाली धर.
तो उमे गेला उचल.
ठीक आहे, तर उम्याने उचलली काय, मी उचलली काय? चल.
नाही नाही नाही, असा कसा हात तो रे.
आहे नाही, आत्री नाही खाल्लेली, आत्री बारीकच लावली, तिला मोठी लावली.
कुठे आहे तिला ना?
टाकले का होते?
बॅटरी राहू दे का? राहू साईड मार.
राहू दे, त्या पाखरा मारू दे.
आहे
आहे का रे? नाही ना, नाही ठेव.
आहे, थांब जरा. तिचा तो नाही औरा आता दलिंद्र आहेत चौघ पण एकाच्या हाताला नाही.
याश हाताला बघ. तू मेन आहेस घाण.
तूच दलिंद्र आहे. बॅटरी मारायला तू ना तुझ्या फोकस मुळे दिसली नाही ती.
तू तू तू
दलिंद्रा झाला. थांब रे, तिच्या पाय नको देऊ. थांब, अरे पाय नको देऊ तिच्या.
खपो टिक्का खपण्यात आलाय.
कशा मग काय वला पाय का?
तिच्या
लाईट बंद कर ना छोट्या मध्ये चव येईल.
टिक्क्यावर असं बी लागलं जसं काय मास चिंबोऱ्यानं बी लागल्या.
तो कसं लय दिवसातल्या भेटा ना बाबा.
काहीतरी
अरे बॅसनाच आहेत, पायाला लागलाय ना तुझ्या?
बसना जाणार का
बॅसन टाकतात आमच्याकडे
मग तुमची झालं.
पाच टाकीची बर्गर
जाऊ दे, चव येईल.
असा.
ती चपाई चपाई
बेर ग्रीप हो.
दे फेकून द्या.
मुंग्या बिंग्या होत्या.
दलिंद्र झाला
ये दिखाओ, ये दिखाओ इधर.
मी मुंग्या होत्या, एवढी पाखरं होती.
नता तरी खाल्लाय.
काका
त्या दिवशी बागरा लागा होते तुझे.
काका
बंकर बंकर बंकर. मधुबाला माधुरी करिश्मा
गाणी बिणी नको लावू ना, द्या कर चेक करू चला एकदा. तुम्हाला भेटतील ते भेटतील.
गडी गेलं निघत. थांब जरा, तिकडं लय दंग गेलं.
कोण जाऊ दे, त्यांच्या काय आणलं नाही.
चिंबोऱ्या बघत गेलं. थांब,
आपण इकडे बघूनच घेत.
इथं जवळ भेटतील ना पटकन, इथं जवळ.
कुठं इथंच नाही, इथूनच गेलं ना मी उतारलो तिथून.
तू आता सांगतो एवढ्या
मग घे जरा, जाऊ दे, आपल्याला भेटतील घे.
झाली की ना?
आहे का?
अरे नाही, नको जाऊ,
अन्य ती दगडीत अटकते छोट्या,
नाही नको जाऊ.
दगडीत अटकते मी
शातू चालला दगडी टाकते नाही याच्यात टाकते.
मला माहिती, मी जाऊ नाही बोलून जाऊ देईल.
तू घरी जा मग.
गरज नाही तुझी.
अरे पहिला हॅक भेटलाय आपल्याला आता.
ही जुनी आहे.
आता का ना
तिला तर नाही येत.
सोडला का? बुरबुर आलं डायरेक्ट. धागा धर आता.
मोठी आहे ते.
आता सुट्ट्या लागल्या ना.
ये आई शपथ गेली.
इतकं झाली ती
हो ना मग काय काय
दगड
चंद्रावा
कुठपात पेक्षी
चंद्रावर.
चंद्राव
तुला काय वाटलं? अरे उमी आहे माझा मित्र आहे.
तू एक काम कर,
उमियाला बेकार दगडी भेटतोय.
दगडी फेकतो काय शब्द फेकतोय लांब लांबच.
उमिया दगडी भेटतोय.
खोटा यो बघ, यो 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 त्याच्या पण वार झालाय रे. नुमे या स्वामी याला पकडून दाखव जा.
नाही येणार बाबा, आरामात पकडेन मी. मारीन पायाखाली जाऊन जरा, पायाखाली मारीन.
नाही पायाने भेटणार, पायाने नाही भेटणार, नाही भेटणार,
नाही मारीन मारीन मारीन. तुम्ही भिजाल, तुम्ही भिजाल. मेलाय काय?
नाही भेटणार, नाही भेटणार.
मेलाय. अरे मेलाय, अरे मेला, अरे मेला.
दाते आहे तो,
यो बाई यो
चप्पल निघली म्हणून. तो ना इकडं मार, मेलाय. अरे इकडं मार ना, तो ना इकडं मार, आहे मेलाय.
यो बाई यो इथं एक आहे.
हो
हो काढ.
थांब जरा, जरा थांब ना.
हो थांब ना, स्वामीने डाकू मारला. थांब.
पाणी नाही रे,
पायाने होतो मारला मी.
पायानी चल मग
मेलाय तर बाबा.
बंद कर. घे सफेद पारला बघ.
यो यो
होणार मिळालं यो.
अरे चप्पल निघली म्हणून इथे भेटत आपल्याला.
हो ना, इथं चिंबोरी होती पुढे.
ही बघ ही
हा बारीक आहे ती.
उम्या घे.
या बा इथं जोडपा आहे पापलेटांचा, त्यांची पिल्ला पण नाही तर अंडे असतील इथं 100%. जाऊन दे त्यांना आता.
एवढा कमजोर
बाबा
माहित नाही तुला स्पॉट.
तू पारलास ना
चार टाइम इथून 5 चिंबोऱ्या पकडून नेले आम्ही दोघांनी, दोन फेऱ्यांच्यात.
काय बोलतो.
विचार नाशिकला
अशी शिबक मस्त चिंबोरी आहे, चांगल्या साईजची आहे, पण शक्यतो ही भेटेल याची गॅरंटी कमी आहे, कारण जाईल ती कपारीत. ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये. चांगल्या साईजची आहे, ये लवकर. तर ही चिंबोरी आपल्याला भेटेल याची चान्स कमी आहे. बघू आता काय होतंय. तर लाकूड बिकड तो हा जागा कर मस्तपैकी. गेली नाही पाहिजे का? गेली तर बघ, लक्षात ठेव, नीट पकड, नीट पकड. शक्यतो भेटायची चान्स कमी आहे, नाही याच्या हाताला चावाची गॅरंटी पण जास्त आहे. बघू भेटते का.
कॉपीराईट
आहे का रे
आहे ना.
बहीण तोंडात धरली चिंबोरी. बापरे काय टॅलेंट आहे.
तर बॅटरी मारी
माझ्या नाही पडून दे बाप्या.
उद्या काय निघली ना कबर.
काय लुला चुंबक आणू का मग? दगड चुंबक लागेल त्याला.
दगडी चुंबक
बाई ना नाही ऐक बाप्या.
येते राहतात ती
अरे वा, खोदा पहाड निकली चिंबोरी. उम्या
तरी ना आता.
त्या कोंड्यात भेटत स्वामी, त्या कोंड्यात.
नाही ना कुठं बघ इकडं पराला काहीतरी, बघ पराला काहीतरी.
आई शपथ काय फायदाच नाही रे एक्याचा पण. एक माणूस इकडे, एक मेन ज्याच्याकडे चिंबोऱ्या ठेवायच्या आहेत तो डाराम घेऊन तिकडे पोऱ्या झालाय.
भीक मागे या, भीक मागे तिकडे गेलाय सांग ना.
काय बोलून फायदाच नाही शपथ.
उमिया अरे इथे ना बाईला तुझ्या डोक्यात अक्कल आहे का जराशी? त्या याच्यामध्ये ना ड्रम मध्ये थोडीशी अक्कल आहे, हात घाल ना घे आता देईल तेवढी.
हे बाई इथं घे बारकी.
बाय ना पेटकुले नको त्याला.
येणार रे काय आई शपथ रे. जा स्वामी, या जा ड्रम आण जा.
हे बघ काय सापाची कोस केचवी.
आज व्हिडिओ बनवायला एवढी मजा येत होती ना सांगतो खूपच. पण त्याच्यात काय झालं, याच्यात एक दोन गम भरे नेले होते मी माणसं ना, त्याही तर आई शपथ हैराण केला होता मला. कंटिन्यू कंटिन्यू बॅकग्राऊंडला गाणी वाजवत आहेत कंटिन्यू.
थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
असा वाटत होता का यांना आता जी दगड उचलेत घेतले ना त्याच्या खालीच टाकावा एकेकाला, एवढा डोका हैराण केला होता. अरे काय गरज आहे ते गाणी वाजवायची बॅकग्राऊंडला नुसतं कंटिन्यू गाणी गाणी. चांगले चांगले जिथं व्हिडिओ काढल्यात ना तिथं आई मोबाईल त्या माझ्या मोबाईलजवळ आणल्या गाणी वाजवीत.
इथं का रे याच्यात वाय आहे पण.
गो बाय घरीला बाय ना. चाल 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 चाल, पळू
रुमाल आहे का रुमाल?
थांब थांब रुमाल आहे, थांब
नको दे, पळू नको दे, लवकर पळू नको दे.
त्यांना एकाने बॅटरी मारा.
जरा रुमाल.
ओ पत्थर दिल होगा.
बाबा इथं निल्ले बेकार आहे का इथं चुकून.
एक दोन
माग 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 इथं निल्ले बेकार आहे का?
एक नंबर, एक नंबर.
होती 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 होती. थांब ना, थांब ना. अरे आका भिजला तुझ्या बाई, मोबाईल भिजला तुझ्या बाई. आईच्या गावात.
गेली.
नाही जाणार.
आता आता मानला का नाही तुम्ही? पायाखाली मारू शकतो मी मासा गंध पण.
इथं पण आहे. ओ ये मेले बघ किती ते पायाखाली मासे.
काय बोलतो बाई?
ते बघ
कुठं कुठे
बाई, तीन मासे मेले.
थांब, हिला पण वर चढू, थांब.
भाव्या
हे इकडे इकडे सगळं एकदम घुसा पाण्यातून.
हिला पण चढव.
मध्ये एक खड्डा कॅचअप होईल का?
आता व्हायला तो खड्डा. हे बघ किती आखी जखम बी आहे.
इकडे ना
जेवल्या वेळेला आता
जेवली काय?
सगळे घुसायला सगळे घुसायला.
मग ओली ओली जखम. बघ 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 बघ, पुढे गेली.
कुठे
इकडे आली.
इकडे आहे बाई, ही स्वामी समोर आहे इथं.
कुठे काय वाई का?
हा ही बाई इथं आहे.
वाय वाय
हा वती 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 बघ.
थांब थांब, येऊ दे, थांब ना, येऊ दे, थांब ना, इथे येऊ दे, इथे येऊ दे, येऊ दे, थांब ना, येऊ दे, थांब.
ये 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 ताली. बारीक आहे ही, बारीक आहे ना.
हा थांब थांब, उमे पण, उमे पण, बाय पण तू, बाय पण तू.
थांब थांब थांब.
हा इथं चालला.
खायचा पांडू साला आखा भिजली करेल ही बघ.
थांब थांब
हे पाणी आपण चेंज करू शकतो ना डायरेक्शन?
नाही ना
थांब जरा, उमे बाजूला कुठं तरी.
तिचा पाणी थांब बदलू आपण.
ही बघ, उमे घर होती बघ.
हा चढू दे वर, थांब थांब थांब, वर चढू दे.
धर धर.
अरे बाई रे, ह्यो पण मागं जातोय.
तिचे आहे रे तो.
चिचा नाही वाय मूर्खा, एवढी मोठी वाय तरी होतो चिचा आहे.
वाय पण आहे ना.
हे चला या बाया.
इकडे इकडे इकडे.
ही बाई, ही बघ.
हा थांब, येऊ दे येऊ दे येऊ दे, थांब.
हे चिचा पण आहे का?
अरे येऊ दे ना तिला, थांब ना जरा राजा.
ते पण
बाव्या कोण?
ए होय बाजूला. ही बघ, ही बघ.
हा, थांब, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. ए बाजूला आहे, बाजूला आहे उम्या, बाजूला आहे.
बायला चिचा पण आहे रे.
थांब, येऊ दे तिला, थांब बाजूला आहे.
नाही, लय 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 पाणी आहे ना.
इथं मारीन ना अलगद. आली आली, थांब, इकडून आले, थांब, इकडून आले, थांब थांब, आली, थांब, आली, थांब.
चप्पल
बूट घालू दे, थांब, बूट घालू दे. हा येऊ दे येऊ दे येऊ दे.
डराम पारशील.
ड्रम्परची नाकी लंका लावशील.
थांब जरा, थांब थांब, शांत बसा, शांत बसा.
डोका काढलाय, डोका काढलाय.
येऊ दे. वरती ये, वर ये, वर ये.
नाही.
खाली अशीच खाली बॅटरी मारू ना तुम्ही. ए वर ए, वर्षाला एकाने एकाने वर्षाला एकाने वर्षाला. अरे वर्षा जाणार राजा एकाने. हा गावात लय पाणी ना, एवढ्या पाण्यात शक्य जाणार नाही.
आली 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 आली. कुठे?
कुठे गेली बघ. माझा मोबाईल पाण्यात, पाण्यात मोबाईल दादा, मोबाईल मध्ये पाणी दादा.
माझ्या म्हणजे
मेले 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 ती. अरे बाईला मेले. अरे बॅटरी करतो ठेव, पण बॅटरी घेऊ मग ना, कुठे गेलाय? अरे इकडे ना बाईला.
मी इथं नाही, या बाजूला नाही का ती?
अरे मेले ती 100%.
नाही.
अरे चपलीतून फटका बसलाय पायाला खाली. दे रे उम्या बॅटरी दे. कोणत्या? बाई, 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 पकड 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 लवकर. हा पकड. अरे बैल आहे मागच्या पकडा किंवा पुरुषा.
थांब ना,
बरोबर धरले की.
थांब, थांब, सोड,
हात घाल ना, हात घाल ना तू.
बॅटरी धर,
अरे तू घाल ना, मला नाही काही पकडता झाला.
बॅटरी धर ना.
म्हणा म्हणतो हात घाल. तू बघू दे म्हणा माझ्यावाली कुठे
ही ती चल.
ती नाही ती
भेटली.
ही ती तीच होती.
नाही नाही.
दाखव.
कुठे? चपली गेली मारली आईचे.
चपली घाली मारली. ही काय रट्टा लागला याय
येच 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 येच.
हा ठीक आहे रे
कातोड्या ही. हो रट्टा लागला तो बघ.
मुरू पण दाखव खाली बघ.
भाऊ,
यो रट्टा लागला यो बघ. यो यो
नक्की का
हा येच.
यो काय
ठीक आहे ना? हा ठीक आहे मग
बघ ना बॅट.
नाही नाही,
हे
मोबाईल इकडे मार, इकडे मार,
स्वामी म्हणजे हे पण एक आहे. स्वामीच्या व्हिडिओ दे ना, ती व्हिडिओ लय भारी झाले.
इकडे मार, इकडे मार. मोबाईल नाही ना कुठे भिजला?
नाही यो कोणी लातला?
मीच मारले होते मगाशी पायाखाली मेले.
ही बाई, ही दुशी
कुठे? वा वा वा, आली थांब, अजून एक आली थांब.
अजून एक बारकी आहे का म्हणे?
थांब जरा, या खड्ड्यात येत कर कर या घ्या तुम्ही. तुम्ही तिकडून काढा या ना, इकडे येते ना सरळ तिला.
ही बाई, ही बाई.
हा घे काढा, घ्या आतून घे काढा. येईल थांब, आली बघ, आली बघ.
नाही, मी पाणीच बदलू का? यो किती आहेत?
तुम्ही ना. अरे थांब ना बाबा, हा थांब, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे
नाही ना पाणी
बदलल रे.
बाहेर, येऊ दे बाहेर, येऊ दे बाहेर.
नाही वर
राव पटकन घेत का? हा हा दाब. तुम्ही तू लय स्लो आहेस. मी दाखव पकडून दे हाताखाली. इकडे दे माझ्या हातात दे.
पकड ना मग आता खाली.
तू इकडे दे ना, वर दे ना इकडे, मी पकडतो.
तू आता खाली पकड ना. नाही भेटणार, बारीक आहे.
अरे बैल आहेस का तू? दे ना इकडे, इकडे दे ना तू.
अरे लय बारीक आहे ती.
इकडे दे, इकडे दे, लाईट दे, लाईट दे.
नाही
ये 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 ये, मोठा चिचे, लवकर ये.
काय कुठे कुठे गेलाय?
मोठा चिचे हे बघ, इथं इथं या इथं ये.
यो बाय, यो बाय, यो बाय, यो बाय धर, यो बाय, यो बाय धर.
थांब जरा, आता पकडतो बघ, धरतो बघ ना.
तू बॅटरी मारले त्याच्यात मार तू फक्त डायरेक्ट.
आईची शपूट. थांब जरा,
यो बाय, यो बाय,
कुठे? एक एक चान्स.
वर
कुठे? वरती नाही गेला. अरे वर नाही गेला, इथं ते
एकानेच मार, एकानेच मार इथे.
नाही बॅटरी व्यवस्थित मारली का नाही काय का? अशा पुढाला द्या नाही. बघ हे दिसतंय बघ.
कुठे बाबा? हे थांब, हे थांब. आता तू याच्या माझ्या हातात. थांब जरा.
गाडी आहे का रे?
यालाच लागली.
थांब जरा, जरा थांब, जरा थांब, जरा थांब, थांब रे, बस, शांत बस.
धर धर.
अरे थांब ना, बैल बैल आहे निवड.
लवकर काडी आहे ना लागले ना, लागले ना,
आणि 60 वर्षा काढे तू मरल कधी.
जा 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 जा.
काडी लागले, घे ना, येईल थांब. थांब, येऊ दे, येऊ दे, थांब.
इकडे दे माझ्या हातात दे काडी.
आला माझी का तुम्ही या दिलाय ना डंगरोल.
दे डाऊन, ठेवून दे, ठेवून दे.
हा
ये उभ्या धर, ये, बसली ये.
कुठे कुठे दाखव
ये इथं बसली ये. ये इथं धर.
कुठे.
ही बघ.
आणि रुमाल आण, रुमाल आण,
पल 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 पल.
रुमाल तिकडे गेला स्वामी कन. काठी लागली ना तिच्या.
रुमाल दे, रुमाल दे.
थांब ना जरा, जरा थांब, काय नको करू.
धर रे ड्रम धर.
थांब जरा, थांब, काय नको करू.
तू ड्रम धर, नाही बॅटरी धर.
अरे बेकार चोर, काय नको करू. हा बोल कुठे?
तू या दे माझे.
अरे ती पाण्यात आहे स्वामी.
थांब जरा थांब.
ही बघ.
एक दोन, दोन्ही हात, दोन्ही हात. शाबास.
मग धर, टाक याच्यात.
कडक.
थांब.
टाक.
अरे त्यात कशा काय
नको आता.
टाक टाक निघल.
ठेवतील का त्या चिंबोऱ्या ठेवतील का बाईला?
नाही नाही, धर, काडी लागली त्याला.
ह्यो ड्रम घे ना एका हो तुम्ही.
स्वामी गंधे तो.
माझ्याकडून कुठला काठी आहे माझ्याकडून?
इथं मी पाय सांभाळता नाही जम, पण तू माझी सांगतो धर.
यो बा बाई, किती आहे ते मास बाई.
काय?
तर शेवटी आपण आता घरी चाललोय आणि ज्या धक्क्यावर आता चालतोय ना त्याच्या लेफ्ट साईडला पाणी आहे आणि राईट साईडला खूपच मोठी दरी आहे. जर चुकून पडला ना कोणी तर समजायचं आपलं काम झालं, कारण हा पाणी अडवण्यासाठी धक्का बांधलेला आहे, खूपच धोकादायक. तर फायनली आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या ते तुम्हाला दाखवतो. चिंबोऱ्या एवढ्या आहेत, म्हणजे चिंबोऱ्या 5-6 आहेत आणि वाई 2-3 आहेत, मस्त साईज. फायनली मित्रांनो एवढीच होती आपली व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता फ्लॅश मारायला पण कोण नाही, ते गेलेत पुढे. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.